एक स्नेहच असा असतो की आपण सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतो आणि जी गोष्ट आपल्यासाठी महत्वाची वाटते ती गोष्ट आपण निवडत असतो. आयुष्य जगत असताना माणसाचं तसंच असतं. मग आजही होते. आज आता मी सांगतो, मलाही सर BLO आहे, मी निवडणुकीची ऑर्डर आहे आणि निश्चितपणे उद्या नोटीस येणार आहे, पण त्याचा काही विषय ते नाही. हा प्रेम म्हणजे हे खूप महत्वाचं होतं माझ्यासाठी आणि हा सोहळा या ठिकाणी पुन्हा पुन्हा होणार नाही. कामही तर आयुष्यभर आहे, सर्वजण आलेले आहेत. त्यापेक्षाही खूप महत्वाचा एक बाब आहे की सर्व शिक्षक आलेले आहेत. अगदी पहाटे म्हणजे मंगळवेढ्यावरून चव्हाण सर आलेले आहेत. ही खूप गौरवाची बाब आहे. म्हणजे आम्हाला वाटत होतं की आता खूप लांब आहे, खूप दूर अंतर आहे, सर येतात की नाही, परंतु त्यांनी या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सरांचं कौतुक आणि त्यांचं आमच्यावरील प्रेम त्यांनी दाखवलं. या प्रेमामध्ये आम्ही नेहमी ऋणी राहू. हा आनंदाचा सोहळा आहे, याच्यामध्ये सगळ्या चुका आपल्यासाठी माफ आहे. आता विद्यालयामधलं काही चुकलं तर माझं माफ करा. मी माझंही सांगतो, कार्यक्रम पत्रिका केल्याशिवाय कधीही सूत्रसंचालनाला उभे राहत नाही, पण मी ह्यावेळेस असं ठरवलंय, हे आपलंच आहे, सगळे आपलेच आहेत, शिक्षक आपलेच आहेत, हे आहे, चुकलं काही झालं तरी ठीक आहे, सगळं सपाटून जातं बरोबर. त्यामुळं काही असं नाही, जे वाटतं ते बोलायचंय, आपण बोलण्यासाठी इथं आलेलो आहोत. आता प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 4 विद्यार्थी या ठिकाणी बोलणार आहेत. दुपार शिक्षकी पेशात असताना क्षणोक्षणी अनुभवत असतो. आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये कितीही विकास झालेला असला, नवीन पद्धती असल्या, तर एकदा आमचा ग्रुप बसला होता, त्यावेळेस आपण कसं शिकवतो त्यावेळेस माझं एक उत्तर होतं की आपल्या सरांनी आपल्याला कसं शिकवलंय ना त्या पद्धतीने आपण शिकवतो. आणि तो अनुभव निश्चितपणेच आहे की जसं आपण प्राथमिक शाळेमध्ये जे शिकलो तेच आपण माध्यमिक शाळेमध्ये शिकलो त्या पद्धतीनं शिकत असतो. आणि अक्षरशः गोविंद की इथली जी शिस्त आहे ते निश्चितपणे मी माझ्या शाळेमध्ये फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. आजही माझ्या शाळेत परिपाठाला मुले काल अबसेंट असलेली, विदाऊट गणवेशात असलेली बाजूला असतात आणि त्याच स्टाईलमध्ये चव्हाण सरांच्या स्टाईलमध्ये माझं पण असतं की हात पाठीमागं करून म्हणजे एक तो जो शिस्तीचा भाग आहे तो निश्चितपणे आपल्यामध्ये रुजूनच जातो. गाडे सरांची गणित शिकवण्याची पद्धत, एक गणित मी पण म्हणजे नविन जॉईन झाल्यानंतर स्पर्धा परीक्षा गणित आणि हे गणित हा आवडीचा विषय असल्यामुळे शिकवायचं. आणि पाचवीच्या वर्गापासून विद्यार्थ्यांना प्लस मायनस म्हणजे प्लस मायनस म्हणजे बेरीज उणे हे शब्द नाहीच. तर सातवीच्या नंतर दरवर्षी 10 म्हणजे जवळजवळ 4-5 विद्यार्थी सेमी माध्यमात जातात आता आमच्याकडे.
हे सिंदगावलाही तीच परिस्थिती होती आणि बिटरगावलाही तीच परिस्थिती आहे. पण त्या मुलांना याचा एवढा फायदा होतो की आपण थोडंसं हे घेतल्यामुळे मग ही जी देणगी आम्हाला मिळालेली आहे, हे जे दान मिळालेलं आहे, त्या दानाची गणना कुठेच होऊ शकत नाही आणि हे निश्चितपणे दान सत्पात्री करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हे उर्मिलानं बोलल्यानंतर मला आठवलं. धन्यवाद. यानंतर सर्वांनाच बोलण्याची इच्छा आहे सर, परंतु आपण आपल्या कार्यक्रमामध्ये थोडंसं वेळेला महत्त्व देऊन या ठिकाणी फक्त 5 विद्यार्थ्यांना संधी दिलेली आहे. दुपारून सर्वजण बोलणार आहे.